नमस्कार मंडळी, राम राम सर्वांना. तर मंडळी, आज आपण पुन्हा खूप छान अशा वातावरणामध्ये जंगलात फिरायला आलो आहे आणि त्याचं कारण देखील तेवढंच भारी आहे. तर आज आपल्याला असं बघा खूप भारी निसर्ग दिसतोय आपल्याला आणि या नैसर्गिक वातावरणामध्ये खूप छान अशा जंगलामध्ये नवनवीन अशा रानभाज्या उगवत असतात आणि दिसायलाही खूप छान अशा दिसतात आणि त्यांना बघितल्यानंतर असं वाटतं की या रानभाज्या तात्काळ खाव्यात. तर असंच कारण आजचं देखील आहे. तर मंडळी, आमच्याकडे ही रानभाजी विशेषतः खूप जुलाब होत असतील तेव्हा खाल्ली जाते किंवा हिचं जे बीज आहे ते पाण्याबरोबर पिलं जातं, अगदी तात्काळ असं जुलाब थांबतं. त्याचप्रमाणे लहान बाळाला खूप जुलाब होत असतील तर ही जुलाब थांबवण्यासाठी या रानभाजीचे बीज त्या बाळाला पाजलं जातं, बाळाचं जुलाब देखील तात्काळ थांबतात. अशी आयुर्वेदिक चमत्कारिक आणि खूपच आवडीने खाल्ली जाणारी आमच्याकडे अशी रानभाजी आता आपल्याला बघायची आहे. तर आपल्याला बघायला देखील आवडेल आणि नक्कीच खायला देखील आवडेल. तर आता आपण जंगलातून एंट्री केलेली आहे आणि खूपच भारी रानभाज्या बघायला चाललो आहोत. तर पावसाळा म्हटला की आपल्याला अनेक ठिकाणी वेगवेगळ्या अशा रानभाज्या उगवलेल्या दिसतात. आमच्याकडे 3 महिने सर्वसाधारणपणे जून, जुलै, ऑगस्ट या 3 महिन्यामध्ये कुठल्याही प्रकारचं डाळी खाल्ल्या जात नाही. विशेषतः जास्त करून रानभाज्या खाल्ल्या जातात, कारण या रानभाज्या पण सहजगत्या लगेच उपलब्ध होतात आणि त्यामुळे त्यांच्यावर खूप भर दिला जातो आणि विशेष म्हणजे रानभाज्या खूप खाल्ल्या जातात. तर त्यातलीच ही रानभाजी देखील आहे. तर मंडळी, ही रानभाजी आहे चूच किंवा चुचू किंवा हिला चीच असं देखील म्हणतात. तर अनेक ठिकाणी हिला वेगवेगळे नाव असतील, प्रत्येक तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये याला वेगवेगळे नाव असतील. तर आपल्या जिल्ह्यामध्ये किंवा आपल्या गावामध्ये या रानभाजीला काय म्हणतात हे कॉमेंट सेक्शनमध्ये टाकावं, म्हणजे मलाही माहिती होईल आणि इतरांनाही आपल्या बांधवांना माहिती होईल. तर अशी खूप सुंदर अशी चविष्ट आणि विशेषतः आरोग्यदायी अशी रानभाजी आहे. तर मंडळी, ही आहे आपली नवीन अशी रानभाजी. हे बघा, खूपच भारी दिसायला अशी. हे बघा, हिला म्हणतात चूस, चुचू किंवा चीज अशा नावाने ओळखली जाणारी ही भाजी आहे. हे बघा, याप्रमाणे याची पान असतात, पानाला असे थोडेसे असे नॉर्मल धागे असतात. याप्रमाणे पान खूपच भारी दिसायला असतं. पाठीमागून पान असं बघायचं तर असं दिसतं आणि समोरून असं हे झाड सर्वसाधारणपणे असं 2 ते 3 फूटपर्यंत वाढलेलं आहे आणि याचं जे बुड असतं हे लालसर असतं असं याप्रमाणे. तर हा प्रकार आपण भाजी म्हणून खातो. हे बघा, खूपच भारी.
याचे दोन प्रकार असतात, त्याच्यातला हा हिरवट प्रकार, हा आपण रानभाजी म्हणून खात. फुल त्यानंतर आपण बघूया, फुल हे असं पिवळसर असतं. हे बघा, अशी खूपच छान अशी ओळख. हे बघा, याप्रमाणे आपल्याला ही भाजी अचूक ओळखते. असं इतका सुंदर असं आपल्याला सांगते. तर हा दिसतोय हा एक कडूचूच असा दिसायला सेम असतो, असं पान थोडं लांब असतं. हे बघा, असं पाठीमागून पान सुद्धा सेम दिसायला असतं. या ओळख कशावर न करायची तर हा पान लांब असतं आणि ही शेंग अशी बारीक असते आणि पान थोडं भुरकट असतं. ही या कडूचूचची अचूक ओळख. आणि चवीने कडू असतं, पान खाऊन बघितलं तर कडवट लागतो. याच्यावरून आपण अचूक ओळखू शकतो. फुल पान सारखं असतं, पान थोडं नॉर्मल लांबट, फुल पिवळं या प्रकारे. याच्यापेक्षा ही शेंग आता मोठी वाढत नाही, ही अगदी वाळलेली शेंग आहे. बिया पण सेम असतात, हे अशा बारीक असतात बघा, काळ्याच असतात याच्या पण. ज्या हातामध्ये ज्या आहेत त्या आपण खातो, या सुच्च्या शेंगा आहेत आणि ह्या ज्या लहान आहेत या कडूसुच्च्या शेंगा आहेत. तर अशा शेंगांवरनं सुद्धा फरक आपण ओळखू शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे जे पान आहे लांबट असतं, थोडं हिरवट भुरकट, पाठीमागून असं थोडं सेम असतं. हे बघा, हा आहे एकदम हिरवट, हा खायचा चूच आहे आणि हा लांब पानांचा कडू चूच. हे बघा, दोघांमधल्या शेंगांमधला फरक. बकरीने सुद्धा खाल्लेला नाही बघा, याचा अर्थ हा कडू आहे. तर या रानभाजी चूचचं आपण आयुर्वेदिक महत्व बघूया. ही रानभाजी खूप जुलाब होत असतील तेव्हा खायची आहे किंवा इतर सीझनमध्ये आपण ही भाजी खाऊ शकतो, पण खूप जुलाब होत असतील तेव्हा या भाजीचं सेवन केल्यानंतर तात्काळ जुलाब थांबतात. किंवा याचं बीज आहे हे चुरगळून ठेवायचं आहे. जेव्हा जेव्हा आपल्याला खूप जुलाब होत असतील तेव्हा तेव्हा याचं जे बीज आहे ते अर्धा चमच आणि अर्धा ग्लास पाण्यामध्ये टाकून पिऊन घ्यायचं आहे, तात्काळ जुलाब थांबतात. किंवा लहान बाळाला खूप जुलाब होत असतील अशा परिस्थितीत देखील लहान बाळाला मात्र प्रमाण कमी असावं, बीज घेऊन पाण्यात टाकायचं आहे चमच्यामध्ये आणि ते बाळाला पाजून द्यायचं आहे. तर असं पाजल्यानंतर बाळाचं देखील तात्काळ जुलाब थांबतात. लहान बाळाला बाळगुट्टी म्हणून सुद्धा याचं बीज पाजलं जातं, पण हे कसं पाजावं किंवा किती प्रमाण घ्यावं हे वैद्याच्या सल्ल्यानुसारच घ्यावं, आपल्या मनाने घेऊ नये, एवढी एक काळजी घ्यावी. त्याचप्रमाणे ह्या रानभाजीमध्ये लोह आहे, कॅल्शियम आहे, नैसर्गिक घटक आहेत आणि विशेषतः खूप जर आपल्या पोटामध्ये घाण झाली असेल किंवा पोट साफ होत नसेल तरी ही भाजी आपण खाऊ शकतो. अगदी आतड्या स्वच्छ होतात, जठर स्वच्छ होतो आणि पोट निर्मळ होतो. नैसर्गिक घटक या भाजीपासून मिळत असल्यामुळे आपली नैसर्गिक इम्युनिटी पॉवर वाढत असते असे या रानभाजीचं आपल्याला आणखी महत्त्व सांगता येईल. आणि विशेषतः जर खूप आपली हीट वाढली असेल, उष्णता वाढली असेल तर हीट देखील आपल्या शरीरातली ही भाजी कमी करत असते, असं आणखी आपल्याला या भाजीचं महत्त्व सांगता येईल. तर या रानभाजीचा आणखी आपल्याकडे काय उपयोग होतो कॉमेंट सेक्शनमध्ये कळवावं, म्हणजे मलाही माहिती होईल आणि आपल्या इतर बांधवांनाही माहिती होईल. तर अशी आयुर्वेदिक रानभाजी नक्कीच आपल्या शेताच्या बांधाला किंवा आपल्या कुंडीमध्ये लावा आणि तिचं संवर्धन करा. आता भाजीसाठी बघा अशा कोवळ्या डिऱ्या घ्यायच्या आहेत याप्रमाणे, अशा अशा. तर अशी शक्यतोवर कोवळी घ्या, कोवळी आणखी चविष्ट लागते, निबर घेतले तरी चालते. हे बघा खूपच भारी अशी गोल पानं काही भाजीची असतात आणि अशी हिरवगार दिसतात बघा याप्रमाणे. हे बघा अशा कोवळ्या डिऱ्या आहेत या, याप्रमाणे अशा तोडून घ्यायच्या आहेत. तो झटकून घ्यायची भाजी, याच्यामध्ये आळ्या किंवा कचरा असेल तो निघून जातो. तर भाजी शक्यतोवर कापण्याआधीच धुवून घ्या, कारण भाजी थोडी चिकट असते, त्यामुळे चिकट होण्याची शक्यता आहे. तर अशी धुवून घेतलेली आहे भाजी आपण. त्यानंतर अशी कापून घ्यायची आहे भाजी बारीक. तर अशी भाजी कापून घेतलेली आहे. भाजीसाठी साहित्य बघूया. साहित्यामध्ये लसूण आणि फक्त तिखट आणि गोड तेल वापरतो. ही सगळ्यात जुनी पद्धत आहे भाजी बनवण्याची, त्यामुळे आम्ही अशीच बनवणार आहे. आपण कांदा वगैरे टाकू शकता. आता लसूण आणि तिखट एकत्र कुटून घ्यायचं आहे. तर लसूण आणि तिखट बारीक झालेला आहे, कुटून घेतलेला आहे. असं आवश्यकतेनुसार गोड तेल घ्यायचं आहे. कढई खूप गरम झालेली आहे, त्यामुळे आपण खाली उतरवून घेतलेला आहे. लसूण आणि तिखट परतून झाल्यानंतर अशी भाजी टाकायची आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ, त्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ टाकून त्यानंतर अशी झाकून घ्यायची आहे भाजी. तर भाजी शक्यतो असं मंद आचेवर शिजवायची आहे, कारण भाजीमध्ये कोणत्याही प्रकारचं पाणी टाकत नाही आपण.
अशी अधूनमधून भाजी चाळत राहायची आहे. भाजीमध्ये हळद टाकलेली नाहीये.
तोडीली काय होईल त्या खाटा रोज.
तर अशी भाजी अधूनमधून चाळत राहायची आहे. तर सगळ्यात कमी वेळामध्ये शिजणारी अशी रानभाजी आहे. आपली भाजी खायला तयार झालेली आहे, शिजलेली आहे. कलर खूप छान आहे, वास पण तेवढाच भारी आहे आणि सगळ्यात सोपी बनवायला आहे. कमी मसालेवाली भाजी आहे. तर अशी चुच्ची भाजी, बाजरीची भाकर आज आपल्याला खायची आहे. आपल्याला आई भाजी चाखून सांगणार आहे, कारण आईची सगळ्यात आवडती अशी भाजी आहे ही.
भाजी छान लागते, एकदम आवडती भाजी. चूचची भाजी आहे. आणि चूचची भाजीमध्ये बारीक पुऱ्या झाला हिना बिवारा बी तयार हो आणि बी जर पाजली तर पोऱ्याचा पोट निर्मळ होतं. आणि आपण जर खादी तर आपल्याला भूक चांगली भूक धरते भाजी. लहान बाळाला दूध मुंगुटी करीन पाजता तो पोट फुगारा धरत नाही.